sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत sugran तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, कालचा तर केक यम्मी झाला होता आणि आज आपल्या ख्रिसमस स्पेशल एपिसोडमध्ये काय स्पेशल तयार होणार आहे?
आज पुन्हा एकदा केक,
वाव.
आणि आजचा केक जो आहे तो खूप स्पेशल आहे कारण मला खूप चीज आवडतं.
हां,
सो cream cheese cake ह्या रेसिपीचं नाव आहे.
वा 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 वा, मस्तच. केक आहे म्हटल्यावर आणखीन काही बोलायलाच नको. cream cheese cake ची तयारी आम्ही करून घेतो. साहित्य तुम्ही लिहून घ्या.
साहित्य: मैदा 180 ग्रॅम, butter 50 gram, custard powder 100 gram, जवस पावडर 1 चमचा, कोमट दूध 1 वाटी, क्रीम चीज 50 ग्रॅम, बेकिंग सोडा 1 चमचा.
क्रीम चीज केकचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल आणि हो, प्रमाणासकट लिहून घ्या बरं का, कारण केक करत असताना प्रमाण खूप महत्वाचं आहे. Am I right chef?
एकदम परफेक्ट.
आपण सुरुवात करूया.
मिक्सिंग बाउल घे. 50 ग्रॅम बटर, हे पहिले आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित बटर फेटून घेतल्यानंतर 100 ग्रॅम आपण कस्टर्ड पावडर आहे ती सगळी मिक्स करायच्यामध्ये.
Okay, 100 gram custard powder.
Custard powder
Custard powder.
ही पुन्हा एकदा बटर आणि शुगर हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे.
Okay.
आता ह्या केकमध्ये एक स्पेशालिटी अशी आहे योगिनी की आपण एग वापरत नाही आहोत आणि आपण पहिल्या केकमध्ये पण एग वापरला नव्हता, पण आपल्याला ह्या केकमध्ये एगचा कंटेंट द्यायचा आहे.
नव्हता.
सो आपण जवस असतं ना आपलं, तर जवस पावडर आहे आणि ती अख्खी 1 टेबलस्पून आहे, पूर्ण मोठा चमचा.
हां हां हां.
ठीक आहे, त्याच्यात आपण पाणी मिक्स करायचं आहे. पूर्ण वाटी, ही एवढी वाटी पूर्ण भरली गेली पाहिजे
साधारण त्याच्या वर येईल इतकं पाणी.
पूर्ण, बस. तर हे मिक्सचर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. सो जवस पावडर, त्याच्यात आपण पाणी मिक्स केलं आहे आणि हे मिक्सचर आपण याच्यामध्ये मिक्स करूया. पुन्हा एकदा ब्लेंड करून घेऊया.
आता याच्यामध्ये वॉर्म मिल्क आहे, ते 1 वाटी आहे. ठीक आहे.
अच्छा,
सो अर्धी वाटी याच्यामध्ये मिक्स कर.
गरम दूधच घालायचं आहे का?
हां, कोमट कोमट, एकदम गरम नाही, थोडं कोमट, अर्ध बस. आणि 180 ग्रॅम्स आपण फ्लॉर घेतलेला आहे, मैदा घेतला आहे. सो अर्धी वाटी पहिल्यांदा ह्याच्यात मिक्स कर.
चेहऱ्यावर एक डागही सहन करू नका. आजच वापरा निशा हर्बल वांग ऑइल आणि वांग स्पेशल लेप.
म्हणजे पहिल्यांदा आपण 90 ग्रॅम्स मिक्स करून घेणार आहोत. बस. आता पुन्हा एकदा दूध आणि मैदा, पण मैदा फक्त साधारण 1 मोठा चमचा राहील इतका ठेव, कारण आपल्याला तो ग्रीससाठी लागेल.
बरं, दूध संपूर्ण.
हो हो हो. पुन्हा एकदा आपण मस्त ब्लेंड करून घेऊया. आणि आता लास्टला the final product cheese. So 50 gram cheese आहे हे, ते सगळं मिक्स कर. क्रीम चीज आहे आणि हे स्पेसिफिकली मार्केटमध्ये क्रीम चीज मिळतं. पुन्हा एकदा फक्त लास्ट फेटून घेऊया आपण. येस. आणि 1 टीस्पून बेकिंग सोडा आहे तो याच्यामध्ये मिक्स कर. बस, परफेक्ट. पुन्हा एकदा फक्त लास्ट अगदी थोडंसं. अशा प्रकारे आपलं बॅटर केकसाठी तयार आहे. मला केक पॅन दे का ब्रशनी. आता काय होतं ना, बऱ्याच वेळेला आपण अशा वाट्या पटकन धुवायला टाकतो.
हां,
सो तसं न करता बटर आणि चीज जे आहे राहिलेलं ते आपण वापरायचं आहे आणि त्याला ग्रीस करून घ्यायचं आहे.
परफेक्ट. वाया काही जाऊ द्यायचं नाहीये.
एक्झॅक्टली.
<laughs>
आणि जसं आपण म्हटलं होतं की आपण मैदा थोडासा ठेवला होता, तो ह्याच्यावरती थोडासा, येस.
हो, भुरभुरायचं आहे ना.
बाकीचं आपण काढून घेऊया पीठ. आणि आता हे बॅटर सेट केलेल्या मस्तपैकी ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये, केकच्या भांड्यामध्ये काढून घ्या. वेगवेगळे मोल्ड्स येतात, सो मी हा एक मोल्ड घेतला आहे.
हो.
आणि आपण OTG as regular 180 डिग्रीला प्री हीट केला तरी चालेल आणि डायरेक्टली आपण बेक केला तरी देखील चालेल.
ओके. आणि हाही केक आपण कुकरमध्येही करू शकतो ना?
करू शकतो नक्कीच,
याला आपण ड्रायफ्रुट्सने वगैरे मस्तपैकी सजवू शकतो ना?
नक्कीच नक्कीच. पण चीज असल्यामुळे मुद्दामून मी बाकी काही वापरलेलं नाही आहे, कारण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना चीज हल्ली हा फ्लेवर खूप आवडतो.
हो.
त्याच्यामुळे आपण मस्तपैकी बेक करून घेऊया 180 डिग्रीजवरती फॉर 40 मिनिट्स.
ओके. केक बेक होतोय तोपर्यंत तुम्ही साहित्य आणि कृती लिहून घ्या.
साहित्य: मैदा 180 ग्रॅम, बटर 50 ग्रॅम, कस्टर्ड powder 100 gram, जवस पावडर 1 चमचा, कोमट दूध 1 वाटी, क्रीम चीज 50 ग्रॅम, बेकिंग सोडा 1 चमचा. कृती: प्रथम मिक्सिंग बाउलमध्ये बटर व्यवस्थित फेटून घ्या. नंतर त्यात कस्टर्ड पावडर एकत्र करून पुन्हा फेटून घ्या. आता जवस पावडरमध्ये पाणी घालून ते मिक्सिंग बाउलमध्ये घेऊन पुन्हा फेटून घ्या. नंतर त्यात कोमट दूध आणि मैदा घेऊन फेटून घ्या. आता त्यात उरलेलं कोमट दूध आणि मैदा घेऊन पुन्हा फेटून घ्या. आता त्यात क्रीम चीज घेऊन फेटून घ्या. नंतर त्यात बेकिंग सोडा घेऊन पुन्हा फेटून घ्या. आता पूर्ण पॅनकेकला बटर, चीज आणि मैदा लावून घ्या. आता तयार मिश्रण मोल्डमध्ये घेऊन 180 डिग्रीच्या तापमानावर प्रीहीटेड ओव्हनमध्ये 40 मिनिटं बेक करा. तयार केक प्लेटमध्ये काढा आणि सर्व्ह करा. अशा प्रकारे cream cheese cake तयार.
Cream cheese cake तयार आहे माझ्यासमोर. मस्त दिसतोय तो आणि एकतर खूप क्यूट दिसतोय. शेफ अजिबात राहत नाही, प्लीज पटकन कट करूयात.
मी ह्याच्यावरती मुद्दामून काही गार्निशिंग केलेलं नाही आहे, कारण चीज आहे.
हो.
सो चीज सगळ्यांना आवडतं, पण ह्याच्यावरती आपण लहान मुलांसाठी स्पेशली टुटी फ्रुटी, चेरी असं मस्तपैकी डेकोरेट करू शकतो.
हां, येस,
पण हा केक नुसता खायला खूप मजा येते, कारण it's a flavoured cream cheese.
thank you so much.
मस्तच. शेफ, क्रिसमसमध्ये तर हा केक करायचाच आहे आणि तेव्हा तर खायला मिळणार आहे, पण त्याच्या आधीच क्रिसमस माझं तर सुरू झालाय बाबा. <laughs> मस्त, मला खूप आवडला हा केक. सगळं प्रमाण व्यवस्थित आहे याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळे हा मस्त फुलूनही आलाय केक आणि अप्रतिम लागतोय.
व्यवस्थित ब्लेंड झालं ना, प्रत्येक इन्ग्रेडियंट आपण व्यवस्थित ब्लेंड केला त्या प्रमाणामध्ये, तर हा केक खूप छान होतो.
Thank you so much chef, thanks a lot. तुम्ही हा केक दाखवल्यामुळे हा ख्रिसमस स्पेशल एपिसोड खऱ्या अर्थाने स्पेशल झालाय.
Thank you.
<laughs> मंडळी, कशा वाटला आजच्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला? ख्रिसमस स्पेशल रेसिपीज तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
Sugran, Saam TV, Sakal Bhavan, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मग आज आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा भेटूयात सुगरणच्या ख्रिसमस स्पेशल भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत sugran. नमस्कार.
sugran करते संसार सुखाचा.